हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर मला खूप दिवसापासून व्हील्स खायची इच्छा होत होती आणि ना मला मी खूप खायचे कॉलेजमध्ये ना, कॉलेजमध्ये जाताना कॉलेज सुटले की असे पॅकेटं माझ्या खिशामध्येच असायचे आणि ते मी खायची. लहानपणाच्या काय आठवणी आहेत आणि कोणाकोणाला व्हील्स आवडतात नक्की कमेंट करून सांगा. तर आजची जी रेसिपी आहे तिचं नाव आहे कढी फुनके. तर जे फुनके आहेत ते चण्याच्या डाळपासून बनतात. तर त्याच्यासाठी मी चण्याची डाळ भिजवलेली होती चार ते पाच तास. चण्याची डाळ थोडी जास्त वेळ भिजवली तरी पण काही होत नाही, चण्याची डाळ थोडी जास्तच वेळ भिजवावी लागते. त्याच्यानंतर मग मी आता लसण, अद्रक, जिरं, कोथिंबीर आणि मिरची याची पेस्ट करून घेणार आहे. आणि मला आहे ना खूप दिवसापासून ही रेसिपी शेअर करायची होती तुमच्यासोबत, पण वेळच भेटत नव्हता. आणि आज ते ऑफिसला त्यांना जेवण होतं, ते लेट येणार होते, जिमला पण जायचं नव्हतं, म्हणून विचार केला की चला आज ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करू. तर सकाळीच मी चण्याची डाळ टाकली होती आणि त्याच्यानंतर आता मी लसण, अद्रक अद्रक आणि जिरं, कोथिंबीर वगैरेची पेस्ट करून घेणार आहे. आणि ही ही जी रेसिपी आहे ना, आम्ही याला कढी फुनके म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की सगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या नावसुद्धा रेसिपींचं वेगवेगळं आहे. सगळे म्हणजे बनवायची पद्धत तर एकच असते, पण थोडंसं वेगवेगळ्या नावाने म्हणतात रेसिपींना पण. तर बघा इथं मी आता चण्याची डाळ दळत आहे. आणि मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की मला काय काय स्त्रिया असं असं सांगत आहे की तुला काय काम नसतं का घरामध्ये, नुसती फोन घेऊन ब बसते, व्हिडिओ बनवत बसते. आणि त्याच रिकामटेकड्या बाया आहेत बरं का. म्हणजे मला असं वाटतं की एक स्त्री एका स्त्रीला कसं काय बोलू शकते. अरे तुमच्यावर नाही होत ना तर तुम्ही ॲटलिस्ट कोणाला बोलू नका. मला फक्त हीच गोष्ट सांगायची आहे. आणि आम्ही करत आहोत ना तर आम्हाला करू द्या. आम्ही वेळात वेळ काढून सगळ्या गोष्टी मॅनेज करून एक यूट्यूबर होणं सोपं नाही. आणि तुमच्यासारख्या काही स्त्रिया आहेत ना त्या दुसऱ्यांना ट्रोल करतात, स्त्रिया स्त्रियांनाच मागं ओढत आहेत. तर आता या काय बोलणार आहे, अशा बायांवर तर कलंक आहे. ठीक आहे, चला जाऊ द्या. त्याच्यानंतर मी आता चण्याची डाळ दळून घेतलेली आहे. चण्याची डाळ दळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जास्त पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाका दळताना. पाणी लागतं पण जास्त टाकायचं नाही. त्याच्यानंतर जी आपण पेस्ट केलेली आहे अद्रक, लसूण, जिरं, कोथिंबीर आणि मिरची, ती पेस्ट मी याच्यात ॲड केलेली आहे. आणि त्याच्यानु त्याच्यानंतर स्वादनुसार मीठ. आणि हे ही जी रेसिपी आहे ना तर ही आहे ना माझी आजी वगैरे बनवत होते. आणि ना आमच्यामध्ये ना असं श्राद्ध वगैरे राहिलं ना तर त्यावेळेस पण बनवल्या जातात बरं का कढी फुनके. तर त्याच्यानंतर मग मी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मसाला आणि अर्धा चमचा हळद थोडंसंच टाकलेलं आहे, कारण की पहिलेच मी लसण, अद्रक, मिरची ही पेस्ट जास्त टाकलेली होती. आणि कसं आहे दक्ष पण खातो ना, म्हणून मग मी नाही तिखट करत जास्त. त्याच्यानंतर गाळणीला मी तेल लावून घेतलेलं होतं आणि पाणी मी पहिलेच ठेवून दिलेलं होतं उकळायला. हे स्टीमवर बनवले जातात आणि याच्यात तुम्ही मुगाची डाळ जर तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, पण हे फुनके जे आहेत ते फक्त चण्याची डाळीचेच बनतात. तर बघा इथं मस्त आता पाणी पण उकळून गेलेलं आहे. गाळणीला मस्त चारीकडेने मी तेल लावून घेतलेलं आहे ब्रशने आणि मग आता मी असे फुनके ठेवणार आहे. आणि फुनक्यांना आहे ना कोणता आकार नसतो, हे असेच ठेवले जातात आणि स्टीममध्ये पंधरा ते वीस मिनटं स्टीम घ्यायची त्याची. आणि तुम्ही बघू शकता की इथं छान असे मी ठेवलेले आहेत आणि चिटकत नाही, हे चिटकत नाही. आणि जेव्हा स्टीम झाले की आपोआप सगळे मोकळे होतात, ते पण मी तुम्हाला दाखवेल. तुम्हाला असं वाटेल की हे एक सोबत चिटकून गेले असतील, तसं नाही, कारण की मी खाली पण तेल लावलेलं आहे, ते इझिली निघतील. त्याच्यानंतर आता मी बनवणार आहे कढी. हे ना आम्ही कढीसोबत खातो, तर त्याच्यासाठी कढईमध्ये मी एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता. कढी बनवणार आहे तर ऑब्व्हियसली कढीपत्ता तर टाकावंच लागेल. आणि ती जी पेस्ट केलेली होती ती थोडीशी पेस्ट मी कढीसाठी पण काढून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर दही आणि बेसन मी मिक्सरमधून एक वेळा असं फिरवून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आम्ही साखरसुद्धा टाकतो बरं का. कढीमध्ये कोण कोण साखर टाकतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे गुजराती लोकं असतील त्यांना माहिती आहे, जे गुजरात गुजरातची जी कढी असते ती थोडीशी गोड असते. आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही टाकत साखर, पण आम्ही ना वरणमध्ये सुद्धा साखर टाकतो आणि कढीमध्ये सुद्धा थोडीशी साखर टाकतो, कारण की गुजरातची कढी ही गोड असते म्हणून. त्याच्यानंतर थोडंसं मी याच्यात स्वादनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि तुम्ही कढी कशी बनवतात मला नक्की कमेंट करून सांगा. कोणी कोणी कढीमध्ये हळदसुद्धा टाकतात, पण आम्ही नाही टाकत. खानदेश साईडचे लोकं आहेत ना ते नाही टाकत, इकडे पुण्यामध्ये ते टाकतात हळद थोडीशी, पण आम्ही नाही टाकत. तर त्याच्यानंतर इथं कढीला पण छान अशी उकळी आलेली आहे, कढी रेडी झालेली होती आणि फुनके पण तिकडच्या साईडला छान असे वाफले गेलेले होते. आणि कसं आहे माहिती आहे का, मला आहे ना असं जुनं म्हणजे पुरणपोळी, कढी फुनके, जसं मी काल बनवले शेंगोळे, ढिंडरे, दशमी, अशा सगळ्या गोष्टी तर मला खूप आवडतात खायला. आणि यांना आहे ना जास्त त्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाही आहे, मग ते न होते म्हणून मग मी विचार केला की चला मला कढी फुनके खायचे आहेत तर मग मी पण हे बनवणे तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर करू. तर बघा इथं आता मस्त फुनके वाफले गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर बघा मी अशा पद्धतीने मोकळे करून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये आणि थंड होऊ द्यायचे. थंड झालं की ते आपोआप मोकळे होतात आणि याला आता मी शॅलो फ्राय करणार आहे. त्याच्यानंतर मग मी कढाईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि जिरं मोहरी टाकायचं आणि याला परतून घ्यायचे. जास्त जास्त तेलमध्ये डीप फ्राय नाही करायचे, शॅलो फ्राय करायचे. तर बघा मस्त आता जिरं मोहरी टाकलेला आहे आणि कोण कोण बनवतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मला आहे ना खरंच असं काही बनवलं का माझ्या मम्मीची आठवण येते, कारण की आपण बनवलं ना तर त्या गोष्टींना स्वादच नसतो, पण मम्मी जेव्हा आपल्याला तयार प्लेटमध्ये देते ना तर त्या गोष्टींची टेस्टच वेगळी असते. पण चला ठीक आहे, आता आपल्या नशिबात नाही त्या गोष्टी तर काय करणार आहे. माझं माहेर आहे गुजरातचं मित्रांनो, मला जास्त जायला भेटत नाही, मी वर्षातून एक वेळा कधीतरी गेली तर जाते, अदरवाईज जवळ असलं तर मग मी गेले असते. काही सण वगैरे राहिला तरी पण मला जास्त जायला भेटत नाही. तर इथं मस्त मी शालो फ्राय केलेले आहेत, मस्त वरून गार्निशसाठी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि तुम्ही पण ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा, खूप छान लागतात आणि मधून एवढे सॉफ्ट झालेले होते ना, जेवढा जास्त वेळ तुम्ही डाळ भिजवून ठेवणार ना तेवढे ते मधून मस्त सॉफ्ट होतात. आणि दळायच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त पाणी टाकू नका, ते थोडंसं कठीण पाहिजे पीठ, ज्याच्याने ते खूप छान असे होतात. तर चला फायनली कढी आणि फुनके माझे रेडी झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मित्रांनो. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून काही कन्फ्युजन असेल ह्या रेसिपीविषयी तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगेल की तुम्हाला काय कळलं नसेल तर. आणि अजून तुम तुम्हाला काही जुन्या रेसिपी आहेत ज्या तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. पुढचा ब्लॉग ते तोच येणार आहे. तर आजची माझी ही रेसिपी होती आणि दक्षने पण खूप एन्जॉय केला. तर बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, या या कढी फुनके खायला. बाय मित्रांनो.